मी आपल्या सर्वांना विनंती करायला आलोय. काँग्रेसची काल सभा झाली, काँग्रेसची काल सभा झाली. काँग्रेसचा उमेदवार हमीद शेख आहे. अमित देशमुख, याद रखा, आमच्या गावामध्ये जर समाजा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर मी अजून फक्त ताई तुमच्या वेळेस मला एकच दिवस मिळाला, तुमच्या निवडणुकीच्या वेळेस मला एकच दिवस मिळाला, अजून एखादा अर्धा दिवस मिळाला असता ना, एक गेलता एक अर्ध्यात राहिलाय, तो देखील पूर्ण गेला असता. आणि कोण बोलाव, कुणी बोलायचं? ज्यांनी स्वतःच्या गावामध्ये मुताऱ्या बांधता आलं नाहीत, स्वतःच्या गावाचा विकास करता आला नाहीत, एकदम पांढरं शुभ्र गोर गोमट, कधी उन्हा ताना जाऊन माहित नाही, दिवस रात्र कोविडच्या काळामध्ये इथल्या जनतेला वाऱ्यावर सोडलं, निघून गेला, त्याच्या भरोश्यावर आहे आपण. आपण बाबळगावच्या भरोश्यावर आहे का निलंग्याच्या भरोश्यावर आहे? निलंग्याच्या भरोश्यावर आहे. ताई काल आलते बाबळगावकर, काल बाबा 2 मिनिटं बाबा, एक पाटील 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 हा पाटील, काल बाबळगावचे आलते, बाबळगावकर आले होते, त्यांनी इथे येऊन काय बोलले? बाबळगावकर आले इथं काय बोलले? देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. अरे बाबा, ते एक कविता होती बघा, ससा रे ससा, काय बाळासाहेब, ससा रे ससा दिसतोय कसा, कापूस पिंजून ठेवलाय तसा. ही कविता कुणाला लागू आहे? हाय का नाही? ससा रे ससा दिसतोयस कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. त्यांनी काय बोलावं? सशामध्ये पण दोन प्रकार असतात, एक रान ससा आणि पाळलेला पांढरा शुभ्र ससा. हा रान देखील ससा नाहीये, हा पांढरा शुभ्र ससा आहे. आणि कुणाच्या नादी लागायला लागले ताई? निलंग्याच्या वाघाच्या नादाला लागता तुम्ही. अरे शांत आहे म्हणजे काय समजला तो तुम्ही? हा, कुणी यायचं, काही बोलायचं, जायचं. शांत पाण्याच्या जवळ जायचं नाही, घरी सांगतात का नाही? कारण त्याची खोली किती हे कोणाला माहित नसतंय. संभाजीराव शांत दिसतात, संभाजी पाटील शांत दिसतात, तुम्हाला माहित नाही खोली काय. सुनीलराव बरोबर आहे का नाही?